Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल आणि जर तुम्हाला होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे आणि व्लॉग नेहमी बघत असाल तर लाईक करायला विसरू नका. बघण्याच्या नादामध्ये तुमच्याकडून व्लॉग ला लाईक करणं राहून जातं. तर आजचा जो व्लॉग आहे तो संध्याकाळी सहा वाजता मी स्टार्ट केला आहे आणि इथे युधवीरला मी ओरडते आहे, कारण मी अकिराचा टिफिन त्याला दाखवते आणि त्याला दाखवते की बघ ती तिने कसा पूर्ण फिनिश करून आणला आहे, तुला काय होतं, म्हणजे तुला चपाती भाजी नको म्हणून मी दुसरं काहीतरी देते आणि ते सुद्धा तू तसंच्या तसं परत आणतोस, असं मी त्याला ओरडत होते. पण त्याच्यावर काही फरक नाही पडणार आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. तो काही कुठल्याही गोष्टीचा फरक पाडून घेणारा व्यक्ती नाही आहे. आणि मोठा झाल्यानंतर ना मला असं त्याचं फ्युचर दिसते. मोठा झाल्यानंतर पण तो एकदम कूल माणूस होणार, म्हणजे अभिषेकसारखा. अभिषेकचं पण असंच आहे, त्याला कशाशी काही घेणं देणं नसतं. मी एवढी चिडचिड करत असते, मी एवढी बडबड करत असते, म्हणजे पसारा पडलाय, तुम्ही प्रत्येकाचा पसारा मी उचलायचा, घाण मी उचलायची, हे ते असं तसं. तो बिचारा नवाबसुद्धा उठून तिकडे बाल्कनीत जाऊन बसतो माझ्या बोलण्याने, पण अभिषेकला काही फरकच नाही पडत. म्हणजे मी नाही, मैं हूँ ही नहीं इस दुनिया का, असा त्याचं बिहेवियर असतं. ओके, तर आज सकाळी डीमार्टचं सामान मी मागवलं होतं, तर ते सगळं आता लावून घेते. डीमार्ट रेडीवरून मागवणं ना घरी हे थोडंसं अवघड यासाठी मला वाटतं की एकतर ते आणतात आणि फटाफट फटाफट टाकून देतात तिथे. आणि माझ्याकडे एवढी मोठी, म्हणजे माझ्या लक्षातच नाही, माझ्याकडे ॲक्च्युली खूप मोठी एक बिग शॉपर आहे, बिग बिग बिगेस्ट शॉपर आहे की ज्याच्यामध्ये हे सगळं बसू शकतं. बट माझ्या लक्षातच नाही राहत की ते लोक यायच्या आधी ते तिथं ठेवावी आणि आल्यानंतर ती वरनं काढेपर्यंत त्यांना वेळ नसतो. ते तरी बिचारी काय करणार, त्यांना खूप ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये डिलिव्हरी करायची असते सामानाची, त्यामुळं ना ते असे ठेवून जातात. मग ठेवून जातात, मग मी काय करते, मुलांची हेल्प घेऊन तिथंच ते डायनिंग टेबलवर फक्त शिफ्ट करते आणि जेव्हा मला वेळ मिळेल त्यावेळी मग ते नेऊन मी व्यवस्थित लावते. ज्यावेळी डायनिंग टेबलवर शिफ्ट करते तेव्हा एकदा सॅनिटायझर पण मारून घेते त्याच्यावरती. म्हणजे कोविडच्या वेळेला ती सवय लागली मला आणि मग त्यानंतर ती कंटिन्यू मी तसंच के करायला लागले. बडीशेप सध्या खायचं मला व्यसन लागलं आहे, अक्षरशः व्यसन लागलं आहे. म्हणजे दोनशे दोनशे ग्रॅम बडीशेप जी असते ना ती मी संपवते एक आठवड्यात, दीड आठवड्यात वगैरे, म्हणजे आठवड्यातच समजा, दीड आठवडा पण नाही. आणि आता तर मी भाजलेली मस्त मागवली आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून, ही तर म्हणजे चार दिवसातच संपते की काय असं मला वाटायला लागलं आहे. पण चांगलं असतं बोलतात, पण अति कोणतीच गोष्ट चांगली नाही. त्यामुळं अभिषेकची आजी पण मला म्हणत होती, अगं किती खाते, येता जाता फक्त बडीशेपच खाते, काहीतरी भलतं होऊन बसायचं त्यानी. तर त्यावर आता कंट्रोल केलं पाहिजे. आणि असंही कुठलंही व्यसन वाईटच आहे ना, म्हणजे असं काय की बाबा चांगली गोष्ट तुम्ही खूप खाताय म्हणून ती तुमच्या शरीरासाठी चांगली असं नाही, आणि वाईट तुम्ही जास्त घेताय म्हणजे दारू जास्त पिताय म्हणून दारू तुमच्यासाठी वाईट असं काय नाही, किंवा कमी पिताय म्हणून दारू तुमच्यासाठी वाईट नाही असं नाही. अति जी घेताय तुम्ही गोष्ट जी, जी चांगली असू दे वाईट असू दे ती तुमच्यासाठी वाईटच आहे. तर आता हे जे सगळं आहे ना ते लावून घेते, एकदा लावून घेतलं म्हणजे ॲक्च्युली सगळं डब्यांमध्ये आपलं आपलं टाकून दिलं. आणि त्यानंतर मी आता पालेभाजी करणार आहे लाल माठाची. तर आजी अभिषेकची ना एटी सिक्स इयर्सचे आहेत, शहाऐंशी वर्षाचे आहेत. तर ना त्यांनी मला दोन मेथीच्या जुड्या मी आणल्या होत्या, दोन लाल माठ आणलं होतं, तर सगळं त्यांनी मला हे करून दिलं, म्हणजे निवडून वगैरे दिलं आणि मला सांगितलं की कर आज लाल माठाची भाजी. तर असं आयती भाजी कोणी निवडून दिली तर ती करायला काय मजा येते माहिती आहे. हे मला काल समजलं की खूप मजा येते. कारण कसं होतं माहिती आहे का, एकतर मी फार अशी एकत्र फॅमिलीमध्ये राहिली नाही आहे आणि जेव्हा सुरुवातीचा काळ जेव्हा मी राहिली आहे ना तेव्हा पण मला असं काही कोणी हेल्प नाही केली आहे. तेव्हा पण म्हणजे पहिल्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच मीच सगळं केलेलं आहे. त्यामुळं मला ही कोणा कोणीतरी हेल्प करणं हे मला त्याचा अनुभवच मला जास्त काही माहिती नाही. मग आजी माझ्याकडे जेव्हा येतात ना बिचाऱ्या, कधी पण येऊ देत, म्हणजे त्यावेळेला त्या काही ना काही करतात, त्यांना जे जमेल ते त्यांच्याकडून त्या करत असतात. जितकं मला कमी त्रास होईल, जितकं मला मदत करता येईल तेवढी त्या करतात. इवन अभिषेकला पण त्या ओरडत असतात की तू घरी असतो त्यावेळी तू हे करत जा ते करत जा. म्हणजे आजी सासू माझी खरंच खूप चांगली आहे. तर इथे मस्त आता एकदम भाजी फोडणीला टाकते. आता पालेभाजी कुठली पण ना आम्ही सांगलीमध्ये म्हणजे माझी मम्मी असेल किंवा मावशी असेल किंवा माझी आजी होती तेव्हा, तर आम्ही काय करायचो की नॉर्मल तेल घ्यायचं, तेलामध्ये लसणाची फोडणी द्यायची, अख्खी मिरची तशीच्या तशी किंवा एक दोन तुकडे करून त्यामध्ये टाकायची, त्यामध्ये पालेभाजी टाकायची, मीठ टाकायचं आणि हलवून मग ती पालेभाजी झाली. पण इकडे वेगळ्या पद्धतीनं करतात. आता सांगलीच्या साईडला पण कुणी अशा पद्धतीनं करत असेल तर मला माहिती नाही, पण माझ्या घरी तर असं व्हायचं. आता इकडे कशा पद्धतीने करतात, इथे प्रॉपर जिरे मोहरीची हिंगाची फोडणी द्यायची, हळद नाही घालायची, फक्त फोडणी द्यायची. ओके, तर बाय the way मी माझं जे हे आहे स्पायसेस बॉक्स जो डबा आहे तो धुवायला टाकला आहे, त्यामुळे सगळं इकडून तिकडून काढून असं त्यामध्ये मी फोडणी दिली. तर तुम्ही आता म्हणाल, म्हणजे जर फर्स्ट टाईम आला असाल तर तुम्हाला असा प्रश्न विचारेल ही अशी काय फोडणीचं सगळं सामान वेगळं वेगळं ठेवते. तर इथे कसं करतात, प्रॉपर प्रॉपर फोडणी द्यायची, त्यानंतर त्यामध्ये लसूण मिरचीचे तुकडे बारीक आणि कांदा एकदम परतून घ्यायचा मस्त. बटाटे इकडे भरपूर घालतात पालेभाजींमध्ये, मला नाही आवडत पालेभाजीमध्ये बटाटा, त्यामुळे मी नाही घालत. आणि त्यानंतर ती भाजी आहे ती मग परतून ती भाजी झाली मीठ वगैरे घालून. तर तुमच्याकडे कशी कशी पालेभाजी करतात हे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, कारण ती पण खूप छान लागते, जी जशी माझ्या माहेरी करतात ना ती खूप ती पण खूप छान लागते. पण हल्ली मी कंटिन्युअसली ह्याच पद्धतीनं करते, कारण मुळात कसं होतं, एक तर पालेभाजी करायची तर त्या दोन पेंड्या माझ्याकडे कराव्या लागतात, एका पेंडीत म्हणजे अगदीच थोडं होऊन जातं. आणि मग काही वेळेला असं होतं की त्या दोन पेंड्या पण एकदम कमी निघतात, जसं की आजची ह्या दोन पेंड्या होत्या मोठ्या मोठ्या जुड्या, जुड्या बोलतात इकडे, मी पेंडी बोलते, दोन जुड्या होत्या मोठ्या मोठ्या, पण त्याचं एवढंसंच निघालं, म्हणून मग ते कांदा वगैरे घातलं की थोडंसं एक्स्ट्रा होते, कारण पालेभाजी अशी आकसली जाते त्यामुळे. त्यामुळे मग मी आता तीच सवय झाली मला की कांदा वगैरे सगळं घालून करायची पालेभाजी. त्यानंतर मी मुलांना घेऊन गेले होते बाहेर त्यांच्यासाठी शूज. ॲक्च्युली जेव्हा स्कूल स्टार्ट होणार होतं ना तेव्हा मेसेज आला होता की ब्लॅक शूज आणि त्यांचे जे ठरलेले सॉक्स आहेत ते घ्या वगैरे. आता काल मेसेज आला आम्हाला की परवा संडेला मेसेज आला आम्हाला की आता सँडल, म्हणजे जोपर्यंत रेनी सीझन आहे तोपर्यंत ब्लॅक सँडल घालायचे. म्हणजे मला खरंच प्रश्न पडतो यार की ख ज्यांना खरंच नाही जमणार आहे एवढं सगळं घ्यायचं, अस म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक असतात स्कूलमध्ये, सगळ्या प्रकारचे असतात, तर ज्यांना खरंच शक्य नाही आहे, ज्यांना एक शूज घेणंसुद्धा त्यांना खूप जास्त तामझाम करून घ्यावं लागतं, तर त्यांच्यासाठी एरवी शूज आणि रेनी सीझनमध्ये सँडल कसं करायचं, स्कूलनी पण थोडासा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. आता चला आपल्याला मेसेज आला, मेसेज आला जाऊन आम्ही दोन्ही मुलांना आमच्या घेऊन आलो, त्याला जे पाहिजे ते, तिला जे पाहिजे ते. पण खरंच मला काल असं वाटलं की हे असे ऑर्डर सोडतात की बाबा रेनी सीझन आहे म्हणून शूज नाही घालायचा, हे असलंच चप्पल घालायचं. मग तुम्ही तिथे थोडंसं फ्लेक्झिबल राहा ना की रेनी सीझनमध्ये तुम्ही मुलांना हे घालायला लावा, जे त्यांच्याकडे चप्पल आहेत, जे ते नेहमी यूज करतात ते घालायला लावा. हे काय प्रकार आहे की काळेच पाहिजेत आणि निळेच पाहिजेत? एक काहीतरी ठरवायला पाहिजे, कारण सगळ्यांचा अप्पर टू लोअरपर्यंत सगळ्यांचा स्कूल सारख्या गोष्टींनी विचार करायला पाहिजे, हे माझं मत आहे. तुमचं यावर काय मत आहे मला नक्की सांगा. ही जी माझी बाल्कनी आहे ना, अडगळीची बाल्कनी झाली. इकडे सगळ्या सायकली आणि स्लाईड, नवाबचे कपडे हे सगळं तिकडे पडले, हे मला एकदा साफ करायचं आहे. आता बोलते मी तुमच्याशी येऊन कॅमेरासमोर.
होता कंटिन्यू करायचा होता म्हणजे लेट नाईटपर्यंत, जोपर्यंत मी झोप झोपत नाही तोपर्यंत शूट करायचा होता असं मी ठरवलं होतं. कारण स्टार्ट पण मी लेट केला होता सहा सव्वा सहाला. बट मला आता होईना, म्हणजे जसं वीकनेस माझा अजून पूर्ण गेलेला नाही आहे, तर ना माझे असे पाय वगैरे दुखायला लागले, असे पायात गोळे आल्यावर कसं पाय दुखतात तसे माझे पाय दुखायला लागले. तर म्हटलं जाऊ दे आता, जितका ब्लॉग होईल तितका होईल, कारण बऱ्याचदा तुमची ही डिमांड असते की ताई मोठा कर, fifteen sixteen minutes seventeen मिनिट्सपर्यंत तरी कर. बट I don't know हा कितपत होईल, त्यामुळं मी म्हटलं जे काय असेल ते असेल. कारण हे मला उद्यावर न्यायचं नाही आहे, कारण उद्यावर नेलं की मग उद्याच एडिटिंग आणि उद्याच पोस्ट हे सगळं खूप, मग मला ते मधला जो टाईम आहे ना तो खूप जातो. आता कसं मी फटाफट आवरेन, रात्री एडिटिंग करेन, व्हॉइस ओव्हर उद्या सकाळी देईन, थंबनेल वगैरे बनवून ठेवून, म्हणजे सगळं रात्री बऱ्यापैकी कामं होतात. तर थोडंसं लोड होतोय, बट मी खुश आहे. म्हणजे आजारी पडतीये, लोड होतोय, त्रास होतोय, पण मी खुश आहे, कारण मला जे हवं ते मी करते आणि येस, मला जे हवं ते करते, <laughs> त्यामुळं मी खुश आहे या सगळ्यामध्ये. मेन म्हणजे मी बिझी राहतीये, सगळ्यात इम्पॉर्टंट ते आहे की, कारण ना माझं असं होतं जेव्हा पण मी बिझी नसते, मी रिकामी असते, त्यावेळी मी अभिषेकला खूप कटकट करते.
तो बाहेर गेला असेल तर शंभर वेळा त्याला फोन करते, म्हणजे कामाशिवाय, की तू कधी येणार कधी येणार कधी येणार, मग एवढा वेळच का लागला तुला, तेवढा वेळच का लागला. आता त्याला प्रश्न पडायला लागला की बायकोमध्ये एवढे चेंजेस झाले कसे, की मला काय फोन करून विचारतच नाही. मगाशीच त्याचा फोन आला होता मला, तो मीटिंगसाठी गेलाय. अरे काय, मी म्हटलं काय काम आहे, तर काय नाही मी सहजच केला, तू बऱ्याच वेळात मला फोन नाही केला म्हणून, मी गेल्यापासून तुम्हाला फोन नाही केला म्हणून. म्हटलं नाही केला, तू तुझ्या कामाला गेलास, मी माझ्या कामामध्ये. तर मला बोलते मला असं विचित्र वाटतंय की मी गेलोय आणि दोन तीन तास झालं तुझा फोन नाही आला, इतकी मी बिझी राहिली आहे, स्वतःला बिझी करून घेतलं. सो ना तुम्ही पण हे ठरवा की कुठल्या पण नवऱ्याला ना बायकोचं फोन करणं, काळजी करणं हे कटकटीचं वाटतं आणि आपण ते करतच राहतो, नो डाऊट. अजून पण आता हे ब्लॉगिंग वगैरे या सगळ्यात जरी मी बिझी असेन तरी मला माहिती की अभिषेक आत्ता कुठे आहे म्हणून मी नाही त्याला फोन करणार. पण जेव्हा तो ट्रॅव्हलिंग करणार असेल, जेव्हा तो फ्रेंड्ससोबत असतो, त्यावेळी मात्र मी त्याला फोन करतेच करते, कारण आपल्याला काळजी ती असतेच. पण तरी पण स्वतः बिझी राहिलं ना ते एक सेवन्टी पर्सेंट गोष्टी कमी येतात. तो त्याच्यामध्ये बिझी राहतो, आपण आपल्यात बिझी राहतो. ओके, तर आणखी ना मला जसं मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये म्हणजे वाईट माझ्यासोबत जे वागलेत त्यांची नावं घेऊन कधी सांगितलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते त्यांच्याबद्दल बऱ्याचदा असं इनडायरेक्टली घुमवून फिरवून, जे की तुम्हाला समजतं की मी कोणाबद्दल बोलते वगैरे. बट चांगलं जे माझ्यासोबत वागतात, जे माझ्यासाठी खूप करतात, त्यांचं मी नेहमी नाव घेत राहते. त्यामध्ये आता बरेच लोक येतात, जसं की काल मी ज्योतीचं नाव घेतलं, अकिराची टीचर. त्यानंतर अपूर्वाबद्दल तुम्ही ऐकता, माहेरचे तर आपल्या असतातच, आपण त्यांची नावं घेतच राहतो चांगलं करणाऱ्यांमध्ये. म्हणजे असं आपण जनरली तुम्ही असं व्लॉग्समधून तसा विषय निघाला त्या लोकांचा तर तुम्ही ऐकता. तर तसंच मला आज एकदा सांगायचं आहे की मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आजीनी मला अभिषेकच्या भाजी निवडून दिली. तर मी तुम्हाला सांगते, मी आल्यापासून, आजी इथे आल्यापासून, आजी आल्यात माझ्यासोबत कधी थर्सडेला थर्सडेला मी घेऊन आले, अपूर्वाच्या बड्डेच्या नेक्स्ट डे मी घेऊन आले. तर तेव्हापासून ना आई म्हणते मी त्यांना आणि माझी पोरं आजी बोलतात, तर तेव्हापासून ना त्यांनी मला पीठ मळून दिलं. तेव्हापासून मी पीठ मळलेलं नाही आहे आणि पीठ मळलं नाही. त्यानंतर भाजीचं जे काही आहे, आता भाजी निवडून दिली किंवा कोथिंबीर त्या दिवशी त्यांनी मला निवडून दिली. परत मला बोलत होते सोललेला लसूण कशाला आणायचा, मी सोलला असताना. त्यानंतर मला त्यांनी खोबरं खिसून दिलं, मला वाटण बनवण्यासाठी लागतं म्हणून. म्हणजे इतक्या छोट्या मोठ्या गोष्टी खूप करतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर आईंचं वय एटी सिक्स आहे, बट स्टील. आणि हे मी मला काय सांगायचं आहे, ही वृत्ती असते माणसाची की एखाद्याचे खूप धावपळ होतीये, खूप हाल होत आहेत, तर आपण काहीतरी जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण करूया, ही वृत्ती असते. नाहीतर काही असतात की ज्यांना काही, आता तसं बघायला गेलं तर त्या माझ्या आज्जे सासू आहेत, त्यांना आणि त्यात एवढं वय आहे, सो त्यांना मी किती वेळा नाहीच बोलते की नका करू नका करू नका करू, तरी त्या जबरदस्ती. आत्तासुद्धा मी त्यांना सांगितलेलं काही पीठ वगैरे मळू नका तुम्ही, मी आल्यावर करते.
मी जाऊन आले शूज घेऊन पोरांचे, तोपर्यंत पीठ मळून, ते पण आत्ताचं आणि उद्या सकाळचं मळून ठेवलं होतं त्यांनी. तर म्हणजे जबरदस्ती त्या मला करतात की नाही मला करायचं मला करायचं. आणि मला कधी असं बोलणार नाहीत की मला हे दे, किंवा जेवायला बसल्यात मी आता शूट करायला लागली आहे तर त्यांना संपलं त्यांचं काही, त्यांना पाहिजे असेल तर ते आवाज नाही देणार मला, ते स्वतः जाऊन घे घेऊन म्हणजे घेणार. एवढं वय असं म्हणजे वृत्तीचा भाग आहे की तुमचं वय किती आहे किंवा तुम्हाला जमतंय नाही जमत यापेक्षा तुमची वृत्ती काय आहे यावर जास्त गोष्टी डिपेंड असतात. की आता माझ्या मावशीचं पण बघा हां, तर तिचं पण तसं आहे की ती पण तिच्या सुनेला ना खूप करते. आणि मला म्हणजे मला एक गोष्ट सांगायला आवडेल इथं माझ्या मावडीबद्दल की मी गेले होते घरी तर ना त्या पूर्ण वेळेमध्ये मावडीनंच जेवण बनवलं, आम्ही बाहेरून ब्रेकफास्ट ऑर्डर केला आणि जेवण वगैरे मावडीनं ब बनवलं वगैरे. तर आणि तिने मला ही गोष्ट सांगितली की माझी मुलगी आली आहे, म्हणजे मी माझी मुलगी आली आहे सेम वयाचीच तिच्या, ती बसणार आणि त्या मुलीनं म्हणजे सुनेनं काम करायचं हे मला बरोबर नाही वाटत, म्हणून मी केलं. म्हणजे मला एवढं छान वाटलं ना की सुनेचा एवढा विचार करते की मी आली आता मला तर मी तर जाऊन माझ्या माहेरी असं जेवण बिवण बनवणार नाही, काम करणार नाही किंवा ती मला काम करायला लावणार नाही, पण तिला असं वाटलं की आपली मुलगी बसणार आणि आपली सून काम करणार हे बरोबर नाही वाटत, म्हणून तिने स्वतः सगळं केलं. आणि मी आणि माझी जी भावाची बायको आम्ही बाहेर मिष्टीच्या आमच्या बारशाच्या वेळेला आम्ही शॉपिंग वगैरे करत होतो, काय काय गोष्टी राहिलेल्या इलेव्हन्थ आवरच्या त्या सगळ्या घेत होतो. म्हणजे एवढं छान. अगेन हा वृत्तीचा भाग आहे. काही लोकांचं असं असतं ना की सून आहे ना मग तिनंच केलं पाहिजे आणि मग तेवढं नाही का करू शकत आणि मग काहीतरी कारणं सांगतील. आता ती आजी बिचारी शहाऐंशी वर्षाची आहे, पीठ मळून देते. काही लोकांची अशी कारणं असतात की नाही नाही पीठ मळताना माझं वय झालं आहे, माझा हात दुखतो वगैरे. तुमच्या पण घरात असे आहेत ना लोकं की पीठ मळून देताना हात दुखतो म्हणणारे, पीठ मळल्यामुळे यांचे हात दुखतात. आणि ही बिचारी eighty six years eighty six years काय असू शकतं. सो असं आहे. आणि अगेन मला मी खूप वेळा वृत्ती वृत्ती म्हणते कारण खरंच माणसाची वृत्ती चांगली पाहिजे. जर त्यांची वृत्तीच घाणेरडी असेल ना त्यांना ना स्वतःच्या मुलाचं मुलीचं काय वाटणार आहे ना दुसऱ्यांच्या, तर मग काय स्वतःचंच ज्यांना वाटत नाही त्यांना दुसऱ्यांचं काय वाटणार आहे. तिथं म्हणजे अपेक्षाच नाही करू शकत दुसरे लोक. असं आहे, समजत असेल तुम्हाला what I mean. <laughs> Okay, anyways guys, तर हा होता आजचा ब्लॉग. थोडंसं असं तुमच्याशी बोलल्यानंतर ना मला एकदम फ्रेश फ्रेश वाटल्यासारखं वाटलं, असं वाटायला लागलं की जाऊन आता दुसरा ब्लॉग शूट करते. एनिवेज, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. वन्स अगेन तुम्हाला एक रिक्वेस्ट करते किंवा एक गोष्ट सांगते की तुम्हाला काय टाईपचा कॉन्टेंट हवा आहे तो मला सांगा. सो मला मी थोडीशी आउट ऑफ आयडियाज आहे सध्या, सो तुम्हाला काही बघायची इच्छा आहे ते मला सांगा, ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.